नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या फिल्मी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 2 दिवसापूर्वी साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधील पॉवर स्टार Pawan kalyan यांचा 2022पासून प्रदर्शनाच्या प्रतीक्षेत असलेल्या मूवीचा टीझर आऊट झाला.
जो हमारे ऊपर है के लिए भगवान किसी न किसी को भेजेगा।
या मूवीचं नाव आहे Hari hara veera mallu. हा मूवी जरी पॅन इंडिया रिलीज होणार असला तरी साऊथ इंडस्ट्रीला शोभेल असाच टच दिला आहे.
हमारी जान की कोई कीमत नहीं है पिताजी।
आणि टीझर पाहताना जनतेवर होणारा अन्याय आणि त्या अन्यायाविरुद्ध केलेल्या त्यांच्या हिरोनं बंड यावरून ही बाब लगेच लक्षात येते.
वो आदमी चोर सरदारों का सारा हिसाब किताब चुकता करेगा।
मूवी वीरुमल्लू यांच्या जीवनावर आधारित आहे, ज्यांनी 1700च्या शतकात मुघल सम्राट विरोधात बंड पुकारले होते.
हमारा सरदार हमें लगता है कि गोलकुंडा का नवाब उसे लूटेगा और उस नवाब को दिल्ली का मुगल नवाब लगता है कि गोलकुंडा का नवाब उसे लूटेगा और उस नवाब को दिल्ली का मुगल बादशाह।
बहुधा कोहिनूर हिऱ्यासंदर्भातील पण काही गोष्टी घेतलेल्या आहेत, पण टीझर पाहता त्या काय असतील हे समजून येत नाही. यासाठी आपल्याला मूवीच बघावं लागेल. स्टारकास्टबद्दल बोलायचं झालं तर पवन कल्याणसोबत यामध्ये बॉबी देओल, निधी अगरवाल, नोरा फतेही पण दिसणार आहेत. बॉबीची हिस्ट्री आणि टीझरमधील लुक पाहता तो त्या विलनच्या भूमिकेत पूर्णपणे उतरलेला दिसतो.
मुगल बादशाह।
त्यामुळे आपल्याला मूवीमध्ये पवन वर्सेस बॉबी अशी लढाईच बघायला भेटेल. ऑल ओव्हर मला हा टीझर चांगला वाटला. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठमोळ्या फिल्मी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.